पंढरपूर नगरपालिकेचा कारभार सुरू असलेल्या इमारतीला मागील अनेक वर्षांपासून गळती लागली आहे. यामुळे तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या अभिलेख विभाग, आरोग्य विभाग, हिवताप विभाग यासह सभागृहात छताला गळती लागल्यानं ठिकठिकाणी पाणी साचून त्याला तळ्याचं स्वरूप आलं आहे. या साचलेल्या पाण्यात नगरसेवक विक्रम शिरसाट यांनी गप्पी मासे सोडून नगरपालिका प्रशासनाचा निषेध केला. यावेळी नगरसेवक विक्रम शिरसाट यांनी पंढरपूर शहरातील नागरिकांना कामानिमित्त नगरपालिका कार्यालयात यावे लागते. साचलेल्या पाण्यामुळे पाण्यातून रस्ता शोधून संबंधित विभागाच्या कार्यालयाकडे जावे लागत आहे. यामुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. तसेच सदर विभागात जन्ममृत्यू नोंद याचबरोबर अनेक महत्त्वाची कागदपत्रे असल्यानं लवकरात लवकर नगरपालिका इमारतीची गळती थांबवावी, अन्यथा नगरपालिकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला.
पंढरपूर शहरामध्ये एकीकडे 100-100, 150 वर्षापूर्वीचे वाडे, घरं तसेच जुन्या वास्तू चांगल्या पद्धतीने असताना 2001 साली पंढरपूर नगरपालिकेची या ठिकाणी इमारत उभी झालेली असताना आपण बघत आहात की 20 ते 25 वर्षामध्येच या पंढरपूर नगरपालिकेची कशा पद्धतीने अवस्था झालेली आहे. पंढरपूर नगरपालिकेचा आरोग्य विभाग असेल, भंडार विभाग असेल, तसेच हिरकणी कक्ष असेल, या ठिकाणी पंढरपूर शहरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात ये जा होत असते. या ठिकाणी या पाण्यातून मार्ग काढून त्या लोकांना त्या ऑफिसमध्ये जावं लागत आहे. तसेच दुसरीकडे कर विभाग असेल किंवा पंढरपूर नगरपालिकेचं सभागृह असेल, या सभागृहात तर पावसाच्या पाण्यामुळे नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही या सभागृहामध्ये पाण्याच्या तळ्यात नदीमध्ये मासे सोडून प्रशासनाचा निषेध केलेला आहे. तरीच वरच्या तिसऱ्या विभागामध्ये पंढरपूर नगरपालिकेची महत्त्वाची कागदपत्रे आहेत, त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही गळती लागलेली आहे. तरी हे काय महत्त्वाची कागदपत्र घाळ झाली, खराब झाली तर याला जबाबदार कोण असणार आहे, असा माझा प्रश्न आहे. आणि येत्या काळामध्ये लवकरात लवकर या पंढरपूर नगरपालिकेने या वास्तूची चांगल्या पद्धतीने गळती थांबवून चांगल्या पद्धतीचे काम जर न करून घेतल्यास आम्हाला पंढरपूर नगरपालिकेच्या समोर तीव्र आंदोलन छेडावे लागेल.